विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणचं आज तर झालेलंच आहे. उद्याच्याला 134व्या जयंतीनिमित्त आम्ही भीमनगर येथून सर्व भीमसैनिकाच्या वतीने बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून एक आम्ही गेल्या 6 वर्षापासून जो एक अनोखा उपक्रम राबवत आहोत तो आहे रक्तदान शिबिर. आम्ही रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आज 6वं वर्ष आहे आमचं. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून शेकडो रुग्ण आहेत, अशा रुग्णांना आम्ही एक छोटंसं एक जीवदान देण्याचा प्रयत्न करत आहोत. माझ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून हा उपक्रम आम्ही साजरा करतो. जय भीम. सर्वांना माझा जय भीम. आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आज भव्य अनावरण तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय राणादादा पाटील साहेब यांच्या हस्ते झालेले आहे. आज कित्येक वर्षापासूनची मागणी, भीमसैनिकांची मागणी आज पूर्णत्वास येत आहे. यामुळे आज सर्व तुळजापूरवासियात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. आमचे नेते आदरणीय पिटूभैया गंगणे तसेच सचिन भैया रोचकरी यांच्या माध्यमातून, यांच्या पुढाकारातून, आज सर्व भीम बांधवांच्या पुढाकारातून आज तुळजापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा आज उभा टाकलेला आहे. याच्यावर दादांच्या वतीने आज हेलिकॉप्टरद्वारे फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. आज लगेच आता उद्याच्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे. ही जयंती आम्हाला खूपच उत्साहात आणि जल्लोषात साजरी करायची आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त, 134व्या जयंतीनिमित्त उद्याच्याला भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्या रक्तदान शिबिरामध्ये माझ्या बांधवांनी, भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून रक्तदान करावे. हे रक्तदान हे अनमोल आहे. रक्तदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त आहे. ह्या जयंतीनिमित्त मी सर्वांना, माझ्या माझ्या समाज बांधवांना तसेच तुळजापूरवासियांना आवाहन करू इच्छितो की रक्तदान करून एक एक बाबासाहेबांना एक पुष्पहार अर्पण करावा आणि या रक्तदात्यांना मी उद्याच्याला त्यांचा एक सत्कार करून त्यांना भारतीय संविधानाचे एक भेट म्हणून देणार आहे. तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे ही मी त्यांना नम्र विनंती करतो. जय भीम.